काय लावा काय लावा मॅडम, बिलकुल हे कॉर्नर आहे ना, कॉर्नरमध्ये आहे.
हा
हो, इथे इथून दिसतंय का?
इथलं बघा, टेबल आहे ना, टेबल
नाही, टॉर्च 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 घालून बघा ना.
दिसतं का?
दिसलं का मॅडम? कोपऱ्यात केबलच्या खाली आहे बघा,
चमकायला बघा.
हा काहीतरी चमकतंय.
चमक चमक मारतंय बघा. लागला ना तो जगावरून हलत नाही,
टॉर्चच्या फोकसमध्ये बघितलं का?
हं, हं, हं.
त्याला डोळे दिसत नाही.
इथं आहे सर.
बॅटरी
चालली का? इकडे येते का? तुम्हाला टॉर्च दाखवते मी. थांबा सर, मी तुम्हाला टॉर्च दाखवते. सर डकमध्ये गेली की डायरेक्ट सीन मधले खाली. भेटलं सर? गुड गुड. एकच चान्स होता साप पकडायला.
हा
मित्रांनो, आज माझ्यासोबत आहे शिक्रापूरचे सर्पमित्र गणेश सर, त्यांच्या वाईफ शुभांगी वहिनी आणि आपल्याकडे जे ट्रेनिंगला एकता येते माझी फ्रेंड एकता पण आहे आज आपल्यासोबत.
कोणता आहे हा? धामी धामी.
ही बिल्डिंग आहे मोठी, हे डक आहे आणि डकमध्ये साप सोडलेला आहे.
हॅलो. अरे बोल ना.
आणि हा धामण जातीचा एक बिनविषारी साप आहे. भेटेल की नाही आम्हाला गॅरंटी नव्हती, पण भेटला. थोडासा काळसर आहे बघा आणि खालून थोडासा पिवळसर आहे.
मैं बोलता है, रुक जरा.
तर धामण कशी ओळखायची? त्याच्या अंगावर कसले चट्टेपट्टे का कसले, जसं की घोणस सापाला तुम्ही बघितलं एक साखळी असते, नागाला सुंदर फण काढतं, चिन्ह असतं, तसंच धामण सापाची अशी ओळख आहे की तिचं तोंड जे आहे, तोंडाचा भाग हा निमुळता असतो, खूप चपळ असतो हा साप. तुम्ही बघताय किती चपळ येतो, हातामधून सटकण्याचा प्रयत्न करतोय.
हा सर.
तोंडाचा भाग निमुळता, मधली बॉडी जाडसर जाडसर असते जरा आणि शेपटीकडचा भाग एकदम असा टोकदार असतो.
आता पाच दिवस आहे सर. ठीक आहे, ठीक आहे.
पण बिनविषारी साप, रॅट snake इंग्लिशमध्ये नाव आहे, मराठीमध्ये धामण.
हां.
तर आता आपण त्याला पॅक करूया.
तो इथून आला असेल ना,
चुकीच्या पद्धतीने पकडायला गेलं, त्याला मारायला गेलं तुम्ही, मग चावणार.
इथून आला.
तसं आपल्याला पाहिलं की साप पळून जात.
बरं, पॉइझन विषारी आहे ना?
बिन बिन धामण.
विषारी नाहीये हा साप, हा बिनविषारी आहे. तर आता याला पॅक करून घेऊ मित्रांनो. आणि ह्या सगळ्यांचे आभार, हे सगळेजण इथे सगळेजण जे आहेत ते कधीच साप मारत नाही. साप दिसला की त्याला वाचवण्यासाठी आपल्याला फोन करतात, कधीच त्याला मारत नाही, कधीच त्याला छेडत पण नाही, व्यवस्थित लक्ष ठेवतात, त्यामुळे सापही भेटतो आम्हाला. आता आपण पॅक करूया. शुभांगी वहिनी आहे.
तुम्ही मागच्या वेळेस आलते ना बेसमेंटला.
हा. असं येताना पाहिलं त्याला कुठे आणि दिसतानाच डायरेक्ट
नाही, सरांना दिसला म्हणतो तो.
इकडून असताना सरांना दिसतंय.
सर आहे ना तिकडनं येत होता, त्यांच्या एकदम पायात आला.
हा पायाला द्यायला चावला वगैरे नाही ना?
हो, नाही.
तसं नाही चावत.
नाही चावलं ते असं कॉर्नरमध्ये त्यांना दिसलं
हा.
असं भिंतीपासून असं येत होता, सर इकडे येताना बघितलं.
ते आतमध्ये घाबरून ते आतमध्ये गेलं.
हा, तो आला त्याचा जीव वाचवत घाबरत घाबरत आणि तुम्ही त्याला घाबरले.
नाही बरं, आपल्या चार फूट ते घाबरतो आपल्याला.
हा, बरोबर आहे.
हम्म.